मुंबई झालं आहे. आता भोंगे मुक्त ठाणे अभियानाची आम्ही सुरुवात केली आहे. ठाण्यात ऐंशी टक्के मस्जिद मदरसे हे भोंगे वापरतात.
कुणाल बुमगिरे.
ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जात नाही आणि पोलीस एकावरही कारवाई करत नाही. म्हणून आजपासून आम्ही मोहिमेची सुरुवात केली. मी एक आपल्याला माहिती देतो की मुंब्रा विभागात पोलिसांनी माहिती दिली एकशे बारा मस्जिद आणि त्रेचाळीस मदरसेवर सगळे मिळून कुठले दोन, कुठे चार, कुठे पाच, सहाशे भोंगे आहेत. एकाने परवानगी घेतलेली नाही. आणि आज आम्ही तीन पोलीस स्टेशनची भेट घेतोय. पुढच्या आठवड्यात आयुक्तांना भेटणार. पुढच्या महिनाभरात भोंगे मुक्त ठाणे झालं असेल.
सर, पण मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस अधिवेशन होतं, अधिवेशनामध्ये निवेदन केलेलं आहे की भोग्यांवर जर कारवाई नाही झाली किंवा डेसिबलपेक्षा जास्त असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. याबाबत काही पोलिसांशी चर्चा झाली?
सर्टनली एका महिन्यात ठाणे पोलिसांनी भोंगे मुक्त करावं लागणार. आज पण पोलीस अधिकाऱ्यांनी मला सकारात्मक उत्तर दिलं आहे. हरकत नाही, थोडं लांबलं, पण पंधरा ऑगस्ट पर्यंत पन्नास टक्के ठाणे भोंगे मुक्त असेल आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत शंभर टक्के.
काय वाटतं, गणेश उत्सव देखील आहे, लाऊडस्पीकर, स्पीकर अशांवर देखील डेसिबलवरती आता का?
मशीद
मुद्दा जो आहे तो दिवसात पाच वेळा बाहेरच्या साईडला आणि कुठलंही ध्वनी याचा मर्यादा नाही, याचं दखल घ्यावी लागते. उत्सव असतात त्यावेळेला अधिकृत परवानगी घ्यावीच लागते आणि घेतात. हे तर म्हणतात आम्ही कायद्यात येणारच नाही. मुद्दा तो आहे.
तर काल लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात गदारोळ पाहायला मिळाला.
प्रणिती शिंदे अशा प्रणिती शिंदे असं म्हणालेले आहेत की सिंदूर जे ऑपरेशन आहे ते तमाशा आहे काँग्रेसचे.
पंतप्रधान मोदी
काँग्रेसची स्वतःची एक दृष्टी आहे. त्यांना सैनिकाचं बलिदान तमाशा वाटत असेल. पॉलिटिकल वोट बँकच्या दृष्टीने त्यांना एक विशिष्ट जमावाला खुश करायचं आहे. तर अशा गोष्टीकडे आम्ही फार लक्ष देत नाही.
मोदींनी सांगितलं की कुठल्याही नेत्याचं थांबवण्यासाठी प्रयत्न झाला नाही.
सीज फायर थांबवण्यासाठी कुठेही
मात्र कुठेतरी राहुल गांधी म्हणतात की ट्रम्पला विसरले का, ट्रम्पचं नाव घेतलं गेलं नाही.
तर प्रधानमंत्रींनी याच्यापेक्षा आणखीन काय सांगावं? एकही विदेशी नेता भारताचा सैनिकांना कारवाईपासून रोखू शकत नाही, म्हणजे कोणीही असो. आणि आपण बघितलं, सिंधू नदीचं पाणी थांबवलं आहे. आपल्याला काय वाटतंय, प्रयत्न करत नसेल पाकिस्तान? जगभरात प्रयत्न करतात आंतरराष्ट्रीय याच्यावर, परंतु भारताने स्पष्ट सांगितलं आहे, सिंधू नदीचं पाणी आणि अतिरेक्यांचे अड्डे.
आहेत ते बजावण्यात आलेले आहेत. भोंगे आणि डीजे लावायला परवानगी दिली जात नाही.
एक भ्रम आहे. कायद्यात जे बसते त्या सगळ्यांना परवानगी आहे. डीजे संबंध समाज, पूर्ण समाज, मग समाज आहे, त्या न्यायालय पण आहेत. त्यांचं म्हणणं आहे उत्सव, उत्सवाला परवानगी मिळते, उत्सवासाठी बॉक्स स्पीकरला परवानगी दिली जाते. अरे, मोठ्या मोठ्या सभा होतात राजकीय पक्षांचा. आता भोंगे जे लांब असतात ते सगळ्यांवर प्रतिबंध आहे, सगळ्या भोंग्यांवर प्रतिबंध आहे. बॉक्स स्पीकरसाठी परवानगी दिली जाते.